नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज बरंचसं काही तुमच्याबरोबर बोलायचं आहे. असं बोलायचं आहे की बरीचशी बोंबाबोंब चालली आहे, आमचे अनसबस्क्रायबर होत आहेत. तर बरेच विषयावर मी बोलणार आहे, तुमचे लाईकवरती बोलणार आहे, कमेंट्सवरती बोलणार आहे मी, आणि हा तुम्हाला सर्वांनाच फायदा होणार आहे. काय जे कंजूसपणा करतायत ना, कंजूसपणा लाईक करायला, तर नुकसान तुमचंच होत आहे. तुम्हाला वाटत असेल मोबाईलने आमचं हे भरून जाईल लाईक केल्यावर काय हे ते नाही, कमी कमी तुम्ही यूट्यूबर आहेत ना, एकमेकाला लाईक करणं गरजेचंच आहे. मग ते लाईक कसं नाही तुमच्या येत, लाईक माझ्या आहे मला बरोबर आहे, पण तुमच्या दुसऱ्यांच्या व्हिडिओ मी जाऊन बघतो ना, त्यांना पण काय लाईकच जात नाही. माझं काय टेन्शन नाही, मला लाईक आहे, माझे व्ह्यूज आहेत, आणि मी जरी आल्या नाही झालं तर मी कधीच नाराज नसतो. जिथं जे मिळतं तिथे मी समाधानी असतो. पण तुमच्यासाठी मी बोलतोय का तुम्हाला लाईक पण येत नाहीत आणि कमेंट्स पण येत नाही, त्याला कारण काय असतं, आपण जर सरळ आहे ना आपल्या व्हिडिओ तर नक्की येणार, आणि व्हिडिओ सगळ्यांचे चांगले असतात, कारण कोणाचे व्हिडिओ खराब नाही आहेत. मी आता 15-20 दिवस काहीतरी मुंबईला राहिलो, मी A to Z जे माझे आहेत माझ्या चॅनलवरती सगळ्यांचे मी व्हिडिओ बघितलेले आहेत. भले काय लोकांना कमेंट गेले असतील, काय गेल्या नसतील, पण कोणाला मी सोडलं नाही जो मला सबस्क्रायबर आहेत त्यांचे. पण तुम्ही नाराज होऊ नका, कारण कसं असतं, एकमेकाला जर आपण सांभाळून नाही घेतलं, ह्यांना अनसबस्क्राईब कोण करत नाही आहे, अनसबस्क्राईब कसा करेल मी तुम्हाला सांगितलं आहे, तर त्यासाठी तुम्ही नाराज होऊ नका. एखादा बिचारा नवीन असेल त्याला सांभाळून घ्या, त्याला माहिती जर नसेल 24 तासाच्या आतमध्ये जर दुसरा व्हिडिओ नाही बघितला तर अनसबस्क्राईब होतो, पण तुमचा नक्की व्हिडिओ तो दुसऱ्या टायमाला गेल्याच्या नंतर तो बघणार, त्यामुळे काय एवढं नाराज व्हायचं नाही. आणि सगळ्यांनी जसं असंच जसं आता आपण आहोत अशा पद्धतीचं आपण घडून मिळून राहिलं आणि एकमेकाला, आता तुम्हाला एक आणखी सांगतो, जर एखाद्याला काय समजलं नाही, कमेंट केली, दादा मी काय करू, माझा असा असा प्रॉब्लेम आहे. जर आपली एवढी मोठी फॅमिली आहे, त्याच्यामध्ये माझ्यापेक्षा किती हुशार आहे, शिक्षण आहे तुमच्याकडे, तर तुम्ही हे एक सांगू शकत नाही एखाद्याला, बिंदास सांगा. मी काय बोलणार आहे की बाबा ह्याचं असं नाही, मला वाटतं असं असं आहे ह्याचं उत्तर, तुम्हाला समजलं नाही तर मी हे तुम्हाला सांगतो, कारण मी गावी आहे, मला सगळंच बघायला येत नाही आहे. तर तुम्ही माझी एवढी चांगली चांगली लोकं माझ्या जोडीला आहेत, तर एखाद्याला असं वाटलं की मला ह्यातली थोडीशी माहिती आहे, मीच त्याला उत्तर देतो, द्या, मी काय बोलणार आहे त्याला. तर असं घडवून घ्या, असं आपल्याला छोट्या मोठ्यांना जवळून घेऊन वरती ये जा, पण प्रत्येकाला उत्तराचं उत्तरच द्यायला पाहिजे असं नसतं मित्रांनो. कारण मी इथं गावी असल्यामुळे जरा प्रॉब्लेम भरपूर होतो, कारण मी गावीच असतो जास्त, हे तुम्हाला पहिल्यापासूनच माहिती आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, बरंच काय आज तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे, कारण का आपल्या चॅनलवरती बरेचसे काय लोकांना थोडंसं एकदम हे होऊन गेलेत की आमचे सबस्क्रायबर पण कमी होतात किंवा काय होतं. तर त्याच्यानंतर लाईक कमेंट्स ह्या विषयावरतीच मी आज बोलणार आहे. आणि जेवढे माझे नवीन आहेत यांना माहिती असू देत नसू देत, पण त्यांचा मी जे आज जे सांगणार आहे पुरेपूर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. फायदा कसा होणार आहे? काय लोक कंजूसपणा करतायत, काय कंजूसपणा तर लाईक करत नाहीत, ठीक आहे, पण नुकसान माझं नाही आहे, या लाईकमुळे तुमचं पण तेवढंच नुकसान आहे किंवा बाकीच्या लोकांचं पण नुकसान तेवढंच आहे. त्याच्यानंतर कमेंट्स करतायत, चांगल्या चांगल्या कमेंट्स करतायत, ह्याच्यामध्ये पण तुमचाच फायदा आहे. हे तुम्हाला सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी मी का सांगतो की तुम्ही माझे आहेत, कारण तुम्हाला वाटत असेल लाईक केल्याने माझा काय प्रॉब्लेम होईल, कमेंट केल्याने मला काय प्रॉब्लेम होईल की नाही, की माझा नुकसान होत आहे की त्यांचा फायदा होत आहे, असं तुम्हाला काही लोकांची समज पण असेल, आमचे मोबाईल भरून जातील, असं काही एक नसतं. नुकसान फक्त आपणच आपलं करून घेतो आहे. सांगतो आता ते कसं. लाईक आले की लगेच आपण खुश होऊन जातो, अरे बाप रे मला एवढे लाईक आले, ठीक आहे. कमेंट्स आल्या, अरे बाप रे बाप रे मला किती कमेंट्स आल्या, एवढ्या कमेंट्स आल्या, आपण खुश होऊन जातो. चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. पण त्याच्यामध्ये जेव्हा आपण दुसऱ्याला लाईक करतो आणि काही लोक करत नाही, करत नाही त्यांचं नुकसान भरपूर आहे, आणि जो लाईक करतो त्याचा फायदा आहे. आता तुम्हाला सांगतो लाईक का करावं. लाईक ह्यासाठी करावं, जरी तुमचा व्हिडिओ एखाद्याकडे गेला आणि त्याने तुम्हाला जर लाईक केलं, भले तो तुमचे सबस्क्रायबर असू देत नाहीतर नसू देत, 100% तुम्हाला तो व्हिडिओ यूट्यूब त्या माणसाकडे पाठवणार ज्याने तुम्हाला लाईक केला आहे. त्यानं सबस्क्राईब नाही केला तरी काय फरक पडत नाही, पण तुमचा व्हिडिओ तर तिथपर्यंत पोहोचतोय. म्हणून तुम्हाला पण सांगतो, कंजूसपणा करू नका लाईक करायला. नुकसान कुणाचं आहे ते तुम्ही समजायचं. आता दुसरी गोष्ट, आम्हाला सबस्क्रायबर आमचे कमी होतात. कमी कसे होतील मित्रांनो? आपला एक विचार जो आहे ना तो आपल्याला चेंज करायचा आहे. 100% सांगतो, कोण करत नाही अनसबस्क्रायबर. मी आता 5 वर्ष झाली मला मागे पाठीमागे जाऊन कोणी मला व्हिडिओ बघत नाही म्हणून मी पाठीमागे जाऊन त्याला अनसबस्क्राईब करणार आहे? कदाचित नाही. हे फक्त आपली समज आहे. आणि त्याला काय लोकांनी असं काय सांगितलं की लगेच हां हे पण बरोबर आहे ते पण बरोबर आहे, नाही नाही तर नाही.
आपण ठाम राहायचं, जे सत्य आहे ते सत्य बोलायचं मित्रांनो. कारण का कमेंट मी तुम्हाला सांगतो, सॉरी, का अनसबस्क्राईब करत नाहीत आणि एखाद्याच्याकडून अनसबस्क्राईब झाला तो कोणाकडून होता? जुन्याकडून होत नाही मित्रांनो, नवीन लोकांकडून अनसबस्क्राईब होतो. त्या बिचाऱ्याला माहितीच नसतं, नवीन असतो का बाबा 24 तासाच्या आतमध्ये दुसऱ्याचा व्हिडिओ बघवायचा की नाही बघायचा, त्याची हीच समज जाते की बाबा चल मी या ताईंना या दादांना मी सबस्क्राईब केलं, बिचारा तो खुश होऊन जातो. पण त्याला काय माहिती दुसऱ्या वेळेला त्याचा ज्या वेळेला व्हिडिओ येईल त्याच्यानंतर, आता समजा 2 दिवसांनी 3 दिवसांनी आला हा आणि त्यानं नाही बघितला तोपर्यंत तुमचा दुसरा व्हिडिओ तो अनसबस्क्राईब होतो. पण त्याने दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ, आणि आपण काय दर दिवशी व्हिडिओ टाकतोय, काय लोक टाकत असतील काय लोक टाकत नसतील, त्याच्यामुळे ज्या वेळेला तुमचा व्हिडिओ जाईल त्याच्याकडे तेव्हा तो जो होता तो बरोबर होऊन जाणार. पण एवढं नाराज व्हायची काय, एवढी बोंबाबोंब करायची काय गरजच नाही आहे आपल्याला. तर आपल्याला काय बोंबाबोंब करायची गरज नाही आहे की माझे सबस्क्रायबर अनसबस्क्राईब होत आहे वगैरे वगैरे. कारण कसं असतं माहिती आहे तुम्हाला, एक सांगतो, ज्या वेळेला माणूस, आता मी गावी आहे, आता आपला सबस्क्रायबर गावी आहे, बरोबर आहे, तर कशावरून त्याच्याकडे जर नेट नसेल, आता मला अनुभव आहे ते मी सांगतो तुम्हाला, नेट नसेल तो बिचारा कसा व्हिडिओ बघणार? कारण एक व्हिडिओ बघितला नाही मोकळा झाला आला तेव्हा आणि तुम्हाला सबस्क्राईब केला, दुसरा व्हिडिओ जर आला आणि जर तो गावी असेल, त्याला नेट नसेल तर तो काय करणार? ज्या वेळेला नेटमध्ये येईल आणि सगळ्यांनाच काय दर दिवशी माझे पण व्ह्यूज काय तुम्ही बघा सारखे सारखे येत आहेत, नाही येणार, कमी जास्त हे होतातच. कारण त्यांना पण तेवढा वेळ पाहिजे ना, आपल्या जे व्हिडिओ बघणार आहे ना कायम तेच करत राहतील, त्यांचं कामधंदा करतील तेव्हा येतील तेव्हा बघतील. मी कधी टेन्शन घेत नाही, जे आहे त्याच्यात मी समाधान असतो. पण सारखं सारखं अनसबस्क्राईब करतायत, हे करतायत, ते करतायत, आपल्याला ते पटत नाही आहे. पण तुम्ही पण ते पटवून विचार करा थोडासा, कारण आपण काय म्हणतोय की सगळ्यांना घेऊनच जायचं आहे व्यवस्थित, त्यांना सपोर्टच करायचा आहे. पण जर आपण प्रत्येक जर माझं कमी झालं, ह्याचं कमी झालं, कोण नाही करणार कमी, मी आज तुम्हाला सांगून ठेवतो, ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो मी आणखी. आता मी मित्रांनो कमेंट्सवरती येतो, पण त्याच्या अगोदर तुम्हाला 2 चॅनल आपल्याला सपोर्ट करायचा आहे, म्हणजे ते नवीन असू दे जुने असू देत, त्यांना आपल्याला सपोर्ट करायचाच आहे. मी आता कंटिन्यू व्हिडिओ करतो. आणि मित्रांनो आता मी कमेंट्सवरती येतो. आता कमेंट्स का कराव्या हे तुम्हाला मी सांगतो. काय आहे मित्रांनो, आपला जर पाया मजबूत असेल ना तर सगळं काय बरोबर होतं. पण आपला पायाच जर मजबूत नाही तर मग आपला डगमगणार सर्व. म्हणून पाया हा मजबूत असावा. म्हणून या छोट्या छोट्या सुरुवात कशी करायची काय ह्या गोष्टी मी आजपर्यंत तुम्हाला सांगत आलो. तर मित्रांनो, आता आपण कमेंट्सवरती येऊया. आता कमेंट्स का कराव्यात? कारण कमेंट जर आपण केल्या दुसऱ्यांना तर कदाचित एखाद्या माणसाला माहिती नसेल आपण चॅनलवाले आहोत, तर तो आपला नक्की तो चॅनल, कारण कमेंट्सवरती गेला की तुमचा फोटो तिथे असणार, त्या फोटोवरती जर त्यांना क्लिक केलं तर नक्की तो जाऊन चॅनलवरती जाणार आणि बघणार नाही हे यूट्यूबवर आहेत. म्हणून आपण कमेंट्स करायचे असतात. आपला आनंद भेटतो भाऊ, जास्त कमेंट आला तर वेगळी गोष्ट. त्याच्यातून हा पण दुसरा एक अर्थ होतो की आपल्याला त्याचा फायदा होतो. कारण जर एखाद्याला माहिती नसेल तर आपण कमेंट केल्यावर माहिती तरी त्याला पडतं की हा पण कोणतरी एक चॅनलवाला आहे, म्हणून आपण कमेंट्स करायचे आहे. पण काय लोकांचा असा गैरसमज होतो, नाही जर आळस करतात, म्हणून तुम्हाला आळस करू नका. कमेंट्स आणि लाईक करायला बिलकुल आळस करू नका मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.